जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्ग भागातील धडगाव तालुक्यातील मौजे कात्रा केलीपाडा येथील डेबा वालजी पावरा यांच्या मालकीच्या वनपट्ट्यातील ज्वारीच्या उभ्या पिकाचे नुकसान केल्याची तक्रार नंदुरबार जिल्हाधिकारी यांच्यासह जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे केले आहे. निवेदनात नमूद केल्यानुसार नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्ग भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील मौजे कात्रा केलीपाडा येथील रायसिंग गोविंद पाडवी, सेल्या फुल्या पावरा, जोमदा रायसिंग पाडवी, विका रायसिंग पाडवी, रीता रायसिंग पाडवी, पूजा जमदा पाडवी, सुरेश जोमदा पाडवी, महिला वशीबाई जोमदा पाडवी, मंजिला जोमदा पाडवी, रमिला रुस्तम पाडवी या सर्वांनी संगणमत करून मौजे कात्रा केलीपाडा येथील रहिवासी असलेला डेबा वालजी पावरा यांच्या मालकीच्या वनपट्ट्यातील ज्वारीच्या उभ्या पिकाचे नुकसान केल्यामुळे त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी यांच्यासह जिल्हा पोलीस अधीक्षक यांना दिले आहे. मौजे कात्रा केलीपाडा येथील रहिवासी असलेला डेबा वालजी पावरा हा जातीने अनुसूचित जमातीचा आदिवासी व्यक्ती असून मौजे कात्रा केलीपाडा या शिवारात याच्या वडिलांच्या नावाचे वालजी पाडवी पावरा व डेबा वालजी पावरा यांच्या नावे वनपट्ट्यावर शेत असून तसेच जिल्हास्तरीय समिती तथा जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी मालकीबाबतचे वनपट्टे त्याचे प्रमाणपत्र देखील दिले असून मौजे कात्रा येथील खासराखंड क्रमांक सत्त्याण्णव क्षेत्र हेक्टर एक छेद सव्वीस पब्लिक आर या शेत जमिनीमध्ये ज्वारी या पिकाच्या पेरलेला होता व ज्वारीचे पीक मोठे झालेले असताना वरील सर्व इसमांनी व महिलांनी संगनमत करून ज्वारीचे पीक उपटून नासधूस व नुकसान केले असून तसेच या सर्व घटनेची मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग देखील करण्यात आलेली आहे. दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी धडगाव येथील पोलीस स्टेशनला याबाबत लिखित तक्रार देखील दिली असून धडगाव पोलिसांनी अद्यापपर्यंत त्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली नसल्याची माहिती निवेदनात नमूद केली आहे. या संदर्भात केलीपाडा येथील इसम व महिला यांनी उमेदवारी पिकाचे नुकसान केले असून त्यांच्यावर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबतची मागणी निवेदनातून केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
ଆମ ରହଣେ କାତରେ ରହିଥିଲା ते खेत नुकसानी आयली करीना कलेक्टर ऑफिस हा येता म्हणजे चौकशी येतील करेन कलेक्टर ऑफिस हा येता आम चौकशी म्हणून जुग करीना डेबावाल जे पा- पावरा कात्रा गावमाहलो ओइलोचो नुकसान ते तारा चौकशी करतले करून येता मग कलेक्टर ऑफिस हा ते चौकशी म्हणून जुगा
चौकशी. डेबावाल पावरा कात्रा चौकशी.
पत्र करून आमरो.
इमे जुवार पे नाकले ते ते जुवार हात आठ जण नेंदीन नाक दिले तीन बद्दल येता.
नाही नाही
मग कमीत कमी चार सहा थैली पडतली, एक थैली पुरे उखाल नाक दिली.
आज बी चालू, आज बी चालू करो, आज बी चालू.
आज बी चालूच ते उखान. ते चौकशी चलवणूक करून नामो आव्यात करीत.